नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सरकारच्या कृषी मंत्रालयाकडून चालवली जाते. या योजनेत शेतकऱ्यांना एका वर्षात 6000 रुपयांची रक्कम दिली जाते. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी या योजनेची घोषणा करण्यात आली होती. तेव्हापासून आत्तापर्यंत शेतकऱ्यांना 18 हप्त्याची रक्कम देण्यात आली आहे. शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याच्या रकमेच्या प्रतीक्षेत आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांना एक काम करावं लागणार आहे. काही राज्यांमध्ये ॲग्रीस्टॅकवर फार्मर रजिस्ट्री या योजनेसाठी आवश्यक करण्यात आली आहे, तर नव्या शेतकरी नोंदणीसाठी फार्मर ID आवश्यक करण्यात आला आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे 3.46 लाख कोटी रुपयांची रक्कम DBTद्वारे त्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. साधारणपणे 11 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. 18व्या हप्त्याची रक्कम 9.58 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. आता शेतकरी पीएम किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मात्र शेतकऱ्यांना या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळवायचे असल्यास त्यांना शेतकरी नोंदणी करावी लागणार आहे. केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयानुसार डिसेंबर 2024 पासून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा फायदा ज्या शेतकऱ्यांनी फार्मर रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांना मिळणार नाही. त्यासाठी पीएम किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये मिळवण्यासाठी फार्मर रजिस्ट्री करण्याची अंतिम तारीख 31 जानेवारी 2025 आहे. शेतकरी नोंदणी करण्याचं प्रमुख कारण शेतकऱ्यांकडे नेमकी किती जमीन आहे याची माहिती मिळवणं आहे. जमीन धारण क्षेत्रावर आधारित लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे याचा उद्देश आहे. शेतकऱ्यांना आतापर्यंत 18 हप्त्याचे 36,000 रुपये मिळाले आहेत. जे शेतकरी पहिल्यापासून या योजनेत सहभागी आहेत त्यांना या योजनेतून 36,000 रुपये मिळाले आहेत. आता शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचा 2000 रुपयांची प्रतीक्षा आहे. 18व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांना 5 ऑक्टोबर 2024 महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात कार्यक्रम आयोजित करत देण्यात आली होती. पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. तर महाराष्ट्र सरकारनं केंद्राच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. त्यातून शेतकऱ्यांना एका वर्षात 6000 रुपये दिले जातात. त्यामुळे केंद्राच्या 2000 रुपयांची आणि राज्याच्या 2000 रुपयांची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागली आहे. तुम्हाला जर हे पैसे हवे असतील तर लवकरच फार्मर रजिस्ट्री करा व अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.